बघूया आता काय लागले आपल्या मित्राला. आरामात कर. चांगली रन आहे हे. ताम आहे गण्या, ताम आहे, ताम आहे. आजी आरामात
मला घेतो मला घेतो.
घेतो.
आणि मित्रांनो साईज आहे ना अडीच ते तीन किलोची साईज आहे. आणि आयुष्यात पहिल्यांदाच मला भेटलाय तो म्हणजे स्पिनिंग ला रबर शर्ट. हा बघा, आयुष्यात पहिल्यांदाच भेटलाय तो म्हणजे रबर शर्ट. नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील परत एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही परत एकदा आलोय, दोन मित्र प्रणित आणि मी. आज तर आम्ही दोघंच आलो मित्रांनो. आणि आज आहे ना आम्ही सेटअप विटअप जोडून घेतला बघा स्पिनिंगचा. मित्रांनो रील आहे ती पेनची आहे आपल्या मित्राची, लूर आहे ना रबड आहे, तो तुम्हाला दाखवतो कुठला आहे तो लूर आहे तो मित्रांनो नॉयबीचा आहे मित्रांनो. दोघांनी पण नॉयबीचाच लावलात लूर. बघू आज आपल्याला स्पिनिंगला आणि बेटला दोन्हीला देखील काय भेटतंय ते. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो व्हिडिओ. आणि माझा सेटअप तुम्हाला दाखवतोय तोच मित्रांनो नेहमीप्रमाणे पायनीरची रील रेक्सो फोर थाउजंड आणि नॉयबीचा लूर आहे बघा rubber shad, same rubber shad आता आम्ही दोन दोघं जण वापरणार आहोत. तर चला आज आपल्याला काय लागतंय ते. तर मित्रांनो आज आपण नॉयबीचा लूरवर करू स्पिनिंग, बघू आज आपल्याला काय रिपोर्ट लागतोय ते. पूर्ण आहे ना मी? हा बघू मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपण आलोय आज स्पिनिंगला. अरेच काय बोलला त्याला, अजून सुरुवात नाही केली तेव्हा नाही
तुम्ही येईपर्यंत माझा क- सुरुवात होईल बोलते आमची.
बारा वाजता सुरुवात होईल,
पाणी आटल्याशिवाय नाही होणार ते.
ठरलं लागेल त्याचा, आपण बाराला सुरुवात होईल. एक मिनिट झाली का प्रणय?
हम्म, जास्त.
हा
बघूया आता काय लागले आपल्या मित्राला. आरामात कर. चांगली रन आहे. हे ताम आहे गण्या, ताम आहे, ताम आहे. आजी आरामात. एक रन मारल इथं जवळ आल्यावर. स्लो खेळव. ताम आहे, मला वाटते ताम आहे. नाही, मला नाही वाटत ताम वाटते मोठी. एकदम प्रेमाने घे. ताम आहे बोललो ना. हाय, बऱ्यापैकी साईज आहे.
नाही होत्या
होट्या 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 बबल लीप आहे.
माझ्याकडे.
हे दा, प्रेमाने घे. हा मस्त
आणि मित्रांनो पहिल्यांदाच म्हणजे आयुष्यात मला पहिल्यांदाच मित्रांनो लागलाय तो म्हणजे स्पिनिंगला बबरलीप आणि कसल्या मोठ्या साईजचा लागलाय हा बघा.
बबल लीफ.
साईज तुम्हाला दाखवते, कमीत कमी
अडीच तीन किलो आहे.
अडीच अडीच तीन किलो मित्रांनो साईज आहे त्याची.
आरामात आहे.
तुम्हाला दाखवतोय, दाखव मला दाखवते, मला घे पूर्ण, मला घे पूर्ण, मला घे.
घेतो,
आणि मित्रांनो साईज आहे ना अडीच ते तीन किलोची साईज आहे. आणि आयुष्यात पहिल्यांदाच मला भेटलाय तो म्हणजे स्पिनिंग ला रबर शर्ट. हा बघा, आयुष्यात पहिल्यांदाच भेटलाय तो म्हणजे रबर शर्ट. हा बघा. आणि लूर आहे ना तो म्हणजे नोईबीचा लूर आहे. हा बघा. हे थांब बाबू, बबरलीप लागलाय स्पिनिंगला. ए बबरलीप लागलाय स्पिनिंगला. बबरलीप बबरलीप होट्या मोठा. थांब थांब, मोठ्या होट्या लागलाय स्पिनिंगला. हा करतोय. हा बघा, लूर आहे तो नोईबीचा आहे. आणि साईज बघा कसली खतरनाक. कोणाची व्हिडिओ कर एक, हे फोटो काढ त्यातच त्यात
काढतो. मस्त.
थांब काढ, अडक काढ,
झपाटे घेऊ. हा
पडते माझ्याकडे.
हे गण्या ऑन फायर आहे आज. होते असेल रे.
मोठ्याच आहे, मोठ्याच.
हा धावते एवढा तर होते असेल ना. होत्याच आहे. जबरदस्त काम.
आणि मित्रांनो आज परत एकदा आपल्याला दुसरा लागलाय तो म्हणजे साईज परत एकदा कमीत कमी दोन किलो.
चांगल्या साईजचा होत्या.
आज तर खूप मला रिपोर्ट चांगला आहे बऱ्याच दिवसांनी.
<laughs>
एवढा का रिपोर्ट कधीच मला नसते, पण आज कसा काय तो रिपोर्ट जामच आहे.
गळ पूर्ण घेतलं रे.
तू पण फोटो काढ.
हम्म.
रॉडचं होतं काढला नव्हता रॉड पूर्ण का व्हिडिओ कट करा आणि उभा
होत आहे ना? मोठा बघा साईज आहे. गणेशला तिसरा होता लागलाय, ते सेम साईज.
तर तिसरा होट्या लागला आपल्याला. साईज सेम तीच साईज. साईज बघा कशी कडक आहे. आज तर जम्बो पीस लागले,
तिन्ही जम्बो पीस.
खतरनाक साईज तर लागलाय मित्रांनो. होट्या जबरदस्त, दोन बेटवर एक स्पिनिंग. साईज बघा खतरनाक. काढ पण फोटो एक का लवकर.
काय?
तर मित्रांनो आज आपली फिशिंग करून झालेली आहे. आज काय भेटलंय ना ते आपल्याला भेटले ते खतरनाक साईजचे बाबरली. साईज बघा आणि मला एक सांगा साईज फोटो का
हो हो.
साईज बघा मित्रांनो कसली आहे ती खतरनाक. सारखे दोन आणि हा तिसरा आहे, सेम तीच साईज आहे, ती नाही दाखवत. साईज बघा फोटो काढताय पटकन. तर मित्रांनो आजची आहे ना फिशिंग करून आपली झाली. तुम्हाला काय भेटलेत, किती भेटलेत ते तुम्हाला मी दाखवले मित्रांनो. बबर लिप खतरनाक साईजचे होते, म्हणजे दोन दोन अडीच अडीच किलोचे मित्रांनो. तीन होते, एक लागला स्पिनिंगला, दोन लागले बेटला मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तर का तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.